नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आणि आज आपल्याला बघायचे काय की बापा उत्तरपत्रिका ही कशी भरायची. ठीक आहे, उत्तरपत्रिकामध्ये नेमकं काय असते, शेवटची उत्तर उत्तरपत्रिका कशी असते, तर बघा बघा हो, अनुक्रमांक, मुख्य प्रश्न पुस्तिका, ठीक आहे, अनुक्रमांक, मुख्य प्रश्न पुस्तिका क्रमांक, स्टेट टेस्ट आणि ब्लॉक सेंटर आणि लाल कलरची असते ही. आणि वाघ हो, आणि शेवटी बघा इथं असते तुमची सिग्नेचर पहिल्या डब्यात. तर सगळं स्टेप बाय स्टेप बघूयात आपण. हे काय बटरफ्लो घ्या किंवा रोरिटो घ्या, तुमच्या मनावर, तुझ्या मनावर काय घ्यायचं ते घे रे बाबा, बटरफ्लो किंवा रोरिटो है ना. चल, आणि वाघ हो, ही कोणती आहे? बटरफ्लो, टरफ्लो नाही, बटरफ्लो बिशक्याव. आणि हॉल तिकीट तुमचं तर आला असेलच. ठीक आहे, आता बघा हे आता आपल्या भाऊचं एक हॉल तिकीट आहे. ठीक आहे, आणि सगळ्यांचं हॉल तिकीट आला असेल. आता काय भरायचं, पहिल्यांदा कोणतं पण भरा, काय अडचण नाही. ठीक आहे, आपण जर बघायला गेलं तर आता रोल नंबर, ठीक आहे, या रोल नंबर मध्ये बघा इकडे रोल नंबर आहे. आता इथं हॉल तिकीटवर रोल नंबर या भाऊचा आपल्या कुठे, ते बघा हे, हे रोल नंबर किती नंबरला आहे बघा, एक दोन तीन चार पाच. किती नंबरला आहे? एक दोन तीन चार पाच, R O double L number. Roll number बघा, हे हे आहे रोल नंबर तेवीस पासष्ट अडतीस तीन. इकडे टाकूता तेवीस पासष्ट अडतीस आणि तीन. ठीक आहे, टाकला. आणि चार असे काढ जा. चार कसे काढायचे इकडे बघ, चार असे काढ जा. कोणाच्या रोल नंबर मध्ये चार असले तर असे काढा चार. हा ठीक आहे, मग तेवीस मध्ये इथं दोन ला रंगवायचं, तेवीस मध्ये दोन ला असं पूर्ण काळं करायचं. हा, काळं माहिती ना रे, असं मधलं एवढं ठेवायचं नाही, पूर्ण करायचं गोल, पूर्ण काळं. बाहेरचं हे जे लाल आहे ना ते सुद्धा काळं झालं पाहिजे बबल्या, हे है ना हे. ठीक आहे, आता तीन, हे बघा इथं तीन आहे, तर तीन ला करायचं सगळ्याला गोल. तर बघा बघा हो, आपण काय केले, सगळे हे गोल केले. दोन आहे इथं लिहिलेला, तर हॉल तिकीटवरचा रोल नंबर टाकला सात अंकी, दोन ला गोल केलं, तीन आहे तर तीन ला गोल केलं, सहा आहे तर सहा ला गोल केलं, पाच आहे तर पाच ला, तीन तीन ला, आठ आहे तर खाली आठ ला आणि तीन ला. Then आहे बघा, नंतर आहे अनुक्रमांक. हे अनुक्रमांक डबल, हे रोल नंबर जिथं एक एक डब्बा सोडून डबल अनुक्रमांक. आता हे काय असते माहिती आहे का, to be filled by the candidate, म्हणजे हे तुम्ही भरायचं है ना, to be filled by the candidate. ठीक आहे, सगळ्या सगळंच आपण भरायचं. ठीक आहे, कारण शाळेतले सर सुद्धा जे हॉल जे सेंटरमध्ये आहेत ते सुद्धा भर भरतात. तर तुम्ही तुम्हाला जर जमत असलं सगळं तुम्हीच भरा, चुकू नका. हा, इथं बी रोल नंबर टाका. इथं सुद्धा काय करायचंय, राईट गोल करायचे. इथल्यावरच आहे हे रोल नंबर, इथं हे पण roll number same to same आहे हा भाऊ. मग इथं बी गोल सगळे करा, येतात ना गोल करता. ठीक आहे भाऊ. मग आपण हे काय केला, इथं रोल नंबर टाकला आणि ह्याच्यासारखं सेम टू सेम इथं दोन तीन सहा है ना, पाच तीन आठ तीन सगळं भरलं. ठीक आहे. तर आता काय आहे, तुम्ही म्हणले सर हे मुख्य पुस्त मुख्य प्रश्न पुस्तिका क्रमांक हे कुठं असते? मी म्हणलं बघ बाळ्या, हे मुख्य प्रश्न पुस्तिका क्रमांक समजा हे तुला पेपर येते असं आहे, बी संचाचा पेपर आहे गेल्या वर्षीचा. ठीक आहे. आणि मुख्य पुस्तिका क्रमांकावर बी काय असते, इथं रोल नंबर टाका म्हणून येतात. जे मेन तुम्हाला प्रश्नपत्रिका येते तुमचा पेपर देतात, मेन पेपर समजा हे, इथं रोल नंबर टाकायचा, इथं तुझं नाव आडनाव नाव पप्पाचं नाव आडनाव, इथं तुझी सही जी हॉल तिकीटवर केलेली असती सही, बी नंबरचा पेपर. हे बघा हे चाचणी पुस्तिका क्रमांक म्हणजे म्हणजे कुठे गेलं चाचणी पुस्तिका क्रमांक, हे किती अक्षरी बघा, किती अंकी, एक दोन तीन चार पाच सहा सात, एक दोन तीन चार पाच सहा सात, हे सात अंकी आहे ना. हे कुठं टाकायचा, किती आहे बघा, तेरा अठ्ठावन्न पंच्याऐंशी चार. बघा तेरा अठ्ठावन्न पंच्याऐंशी चार. आता तुमचा वेगळा येते हो, प्रत्येक प्रश्नपत्रिकेचा वेगळा असते. हा, मग ते मी इथं टाकतो. किती होता तेरा, तुम्हाला हे जे क्वेश्चन पेपर भेटते त्याचा नंबर तेरा, तुम्हाला प्रत्येकाचा वेगळा असते हा भाऊ. तेरा अठ्ठावन्न, मी फक्त तुला सांगायला होते कुठं असते तिथं पेपर, तुला जेव्हा प्रश्नपत्रिका येते ना त्याच्यावर नंबर असते, चाचणी पुस्तिका क्रमांक इथं टाकायचं. मग तेरा अठ्ठावन्न पंच्याऐंशी आणि चार असे काढा भाऊ तो, हे ना. मग हे टाकला, इथं सुद्धा, मग इथं सुद्धा टाका तेरा, काय होतं ते तेरा अठ्ठावन्न, तेरा अठ्ठावन्न पंच्याऐंशी चार, चार असे काढा. मग खाली गोल कर है ना, तेरा मध्ये एक आहे ना, एकला गोल, सगळे गोल करता येतात ना तुला, करून दाखवतो थांब. चला भाऊ, मग आता हे बघा मुख्य मुख्य प्रश्न पुस्तिका म्हणजे चाचणी पुस्तिका क्रमांक टाकला तेरा अठ्ठावन्न पंच्याऐंशी चार, तेरा मध्ये एकला गोल केलं, इथं तीन ला केलं, इथं पाच ला केलं, इथं आठ ला, इथं आठ ला, इथं पाच ला आणि इथं चार ला. चार थोडस लाल सुद्धा राहू द्यायचं नाही हा ते, हे ना, चार ला पण केलं. ठीक आहे. मग इथं जसं केलं तसंच इथं सुद्धा करा. ठीक आहे, इथं पण केलं, इथं करून दाखवू का, का काय गरज नाही, इथं कशाला करशील मग, इथं एकला करायचा. हे बघा असं पुई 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 पुई, लय जोरात करू नको रे तू, हो लय बाहेर जाऊ देऊ नको. ठीक आहे. मग इथं बी गोल केले आपण, इकडे बघ एकला केलं, तीन ला केलं, पाच ला, आठ ला, डबल आठ, चार असे काढले. हा, आता राहिली भानगड, सगळे गोल केले. ठीक आहे. आता राहिली भानगड स्टेट, बघा इकडे स्टेट, डिस्ट, स्टेट, डिस्ट, ब्लॉक आणि सेंटर. तर ही भानगड कुठं असते? स्टेट म्हणजे राज्य, डिस्ट्रिक्ट म्हणजे जिल्हा, ब्लॉक म्हणजे तालुका, सेंटर म्हणजे केंद्र. केंद्र तुमचं सेंटर कोणत्या शाळेत आलंय. तर बघा ही भानगड असते सगळी कुठं? इथं. हे बघा हे, हे बघा हे स्टेट एक नंबरचं काय? स्टेट. स्टेटचा कोड किती? स्टेटचा कोड एक नंबरला स्टेट आहे बघा इथं स्टेट आहे. स्टेटचा कोड किती? स्टेट आपलं सगळ्याचं सेमच येणार तेरा. महाराष्ट्राचा कोड आहे तेरा. ठीक आहे. मग स्टेट सगळ्यांचं सेमच येणार, आपण सगळे महाराष्ट्रातलेच इथं एक तीन. ठीक आहे, एक तीन स्टेट सगळ्यांचं सेम येणार. मग इथं काय करतो मी, एकला काय करतो हे ना भाऊ, एकला काय करतो गिरितो असं पुई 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 पुई. ते काळ हे लाल आहे ना, लाल ला आधी हे करायचं तुम्ही. लाल आता मला दोन्ही तिन्ही एकदाच करावं लागेल हा, कॅमेरा बी धरावा लागायला, तुम्ही चांगलं करा. ठीक आहे, तीनला मध्ये लाल राहू देऊ नको हा. केलं मग आता स्टेटला केलं. ठीक आहे, फक्त हेच हे गोल आहे ना इकडे जाऊ देऊ नका. आता हे गोल आहे ना, हे गोल, हे गोल इकडे जाऊ देऊ नका, ह्याला लागू देऊ नका. ठीक आहे, स्टेटचं झालं. आता डिस्ट्रिक्ट, आता मी हॉल तिकीट घेतलं तुमचं, प्रत्येकाचं हॉल तिकीट डिस्ट्रिक्ट दोन नंबरला आहे का नाही रे? इथं डिस्ट्रिक्ट दोन नंबरला आहे, प्रत्येकाचा जिल्हा वेगळा आहे. स्टेट सगळ्याचा स्टेटचा कोड, राज्याचा कोड तेरा आहे. आता आपल्या भाऊचा हे पुणे जिल्हा आहे, पुणेचा कोड किती? एकोणतीस. तुमचा जे जिल्हा असेल ते तुमच्या हॉल तिकीटवर असते. डिस्ट्रिक्ट एकोणतीस दोन नऊ. मग इथं दोन ला गोल केलं मी आणि इकडं नऊ ला गोल केलं. ठीक आहे, गोल व्यवस्थित केलं, गोल तर कळते तुम्हाला. ठीक आहे, तर आता बघा डिस्ट्रिक्टचा पण कोड एकोणतीस होता पुणेचा, हा तुमचा वेगवेगळा असेल, इथं पुणेचा आहे. ठीक आहे, नंतर हे बघा ब्लॉक. ब्लॉक म्हणजे काय? तालुका. मग प्रत्येकाच्या हॉल तिकीटवर तालुका तीन नंबरला असते. इथं तालुका ब्लॉक, हे तालुका कोणता? हवेली. ठीक आहे, तुमचा वेगवेगळा असते बघा. हवेली त्याचा कोड आहे शून्य पाच. किती? शून्य पाच. मग इथं काय करायचं भाऊ, शून्य कुठे लिहिशील तू? इथं लिहिशील शून्य. ठीक आहे, इथं लिहिशील शून्य आणि नंतर लिहिशील पाच, इथं लिहिशील पाच. मग त्याला गोल करायचं. आता शून्य किती नंबरला? एक नंबरला आहे. शून्यला एक नंबरला गोल करायचं. ठीक आहे बाळा. मग शून्य पाच ब्लॉक म्हणजे तालुका शून्य होता एक नंबरला, शून्य आणि पाचला गोल केला. आता राहिलं सेंटर. काय राहिलं आता? सेंटर राहिलं. काय राहिलं? सेंटर राहिलं. तर सेंटर कुठं असते बघा आता. इथं जर बघितलं आपण, आता स्टेट झाला, डिस्ट्रिक्ट झाला, ब्लॉक झाला, आता सेंटर कुठं असते बघा ना. आपला महाराष्ट्राचा कोड काय होता? तेरा. मग महाराष्ट्र राज्य झाला, मग जिल्हा एकोणतीस, मग तालुका महाराष्ट्र राज्य, मग जिल्हा, मग तालुका. आणि आता सेंटर कोड कुठं असेल? इकडे बघा, इथं असते. सगळी भानगड इथं लपलेली असते, इथं या कंसामध्ये, चौकटी कंस आहे ना, या चौकटी कंसामध्ये हे बघा, हे सेंटर नेम बघा, सगळी भानगड या चौकटी कंसात लपलेली असते. चौकटी कंस कळते ना तुम्हाला?
चौकटी कंस. बघा हे तेरा आहे ना, हे तेरा पहिले तेरा आहे, हे तेरा बघा वर आहेत का नाही, तेरा राज्याचा कोड आहे. त्याच्यानंतर खाली तेरा नंतर एकोणतीस आहे बघा, एकोणतीस एकोणतीस मग तुमच्या जिल्ह्याचा, जे जिल्हा असेल ते तुमचा. हा, त्याच्यानंतर शून्य पाच, शून्य पाच कशाचा, तुमच्या तालुक्याचा. बघा तेरा एकोणतीस शून्य पाच. आणि राहिलेलं खरकट आहे ना शेवटचे दोन अंक, राहिलेले खरकटे शेवटचे दोन आहेत ना, ते सेंटर नंबर असते. मग सेंटर नंबर किती, शून्य तीन. बघा पहिले तेरा तेरा महाराष्ट्र, दुसरे एकोणतीस ते तालुका हवेली, सॉरी पुणे, जिल्हा पुणे. बघा महाराष्ट्र तेरा एकोणतीस जिल्हा पुणे, मग शून्य पाच तालुका आणि मग शून्य तीन सेंटर कोड. मग शून्य तीन आहे भाऊचा, तुमचा वेगवेगळा असते. हा, उदाहरणार्थ सांगायला मग शून्य तीन है ना, मग पहिल्या ह्याच्यात शून्य, दुसऱ्या ह्याच्यात तीन. मग ह्याला बी गोल करायचं, शून्य म्हणजे पहिल्या शून्यला इथं इथं शून्य पहिल्यांदाच असते, ह्याला गोल करा, हळून गोल करा, गोल बाहेर जाता कामा नये, है ना भाऊ, गोल बाहेर जाऊ नये. आणि तीन कुठे आहेत भाऊ, तीन इथं आहेत लपलेली, छुपे हुए है, छुपे हुए है. ठीक आहे, बाहेर जाऊ देऊ नको, हिला टेकून देऊ नको, ते लाल सगळं कारण मध्ये पांढरं राहू देऊ नको. ठीक आहे, झालं. आता सगळं वरचं झालं, आपण भरलं हे, इथपर्यंत काही डाऊट नाही. बुई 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 इथपर्यंत तर सगळं भरलं. आता येऊ थोडस खाली. मग इथं पहिलं इथं हे असतं ना, हे इथं काय स्टॅम्प गिम्प हाणतात रे, इथं स्टॅम्प हे हाणू नका काय. ठीक आहे. हं. आता इथं तुमची सही असते, इथं काय असते तुमची, पहिल्या ह्याच्यात तुमची सही असते. इथं सही कोणती करायची भाऊ, ही हॉल तिकीटच्या खाली जी सही केलेली आहे ना तुम्ही, ही जी सही केलेली आहे ना तीच इथं करायची. तर ह्या भाऊची सही, ह्या भाऊची सही काय ए ज कडे, मग A Z A D E G हे का ना, जी सही असेल ती इथं केली भाऊनं, जी असेल ती हॉल तिकीटच्या खालची इथली. ठीक आहे. नंतर इथं काय करायचं नाही, इथं काय सिग्नेचर ऑफ इन्व्हिजिलेटर, म्हणजे जे इन्व्हिजिलेटर जे अं, तुमच्या शाळेमध्ये जे हे असतात गार्डिंगला येतात त्यांची सही असते. हा, इथं इथं करताना भाऊ सही इथं करू नका, पहिल्याच डब्यात सही करा, इथं इथं सही करा जी हॉल तिकीटच्या खाली केली ती. ठीक आहे, एवढं कळालं सगळ्यांना. आता बघूयात आता हे ही भानगड काय असते, इथं काय टाकायचं. आता इथं बघा एक पेज असतं, याच्यावर रोल नंबर टाका. मग इथं रोल नंबर काय टाकायचा, रोल नंबर तुम्हाला तर माहित आहे, हे रोल नंबर तेवीस पासष्ट अडतीस तीन. हे बघा हे R O double L N O तेवीस पासष्ट अडतीस तीन. मग इथं टाकून दे तेवीस पासष्ट अडतीस तीन, राईट. चार असे काढा. चार कसे काढशील? हे बघा एकेचाळीस मध्ये चार कसे येतात तसे चार काढा. आता राहिलं काय, अभ्यर्थी का नाम. इथं काय नाव आहे, अभ्यर्थी का नाम बडे अक्षरों में, है ना. अभ्यर्थी का नाम बडे अक्षरों में म्हणजे तुमचं नाव टाकायचं. नाव कसं टाकशील भाऊ? ओके, नाव टाक बडे अक्षरों में, अथर्व आणि आडनाव टाक, A T H A T H A R V, Atharva आणि आडनाव टाक Z A G A D E, Zagade. त्याच्यानंतर आता इथं नाव आहे पिता का नाम, फादर नेम. मग इथं फादर नेम वडिलाचं नाव आणि आडनाव टाकायचं. वडिलाचं नाव आणि आडनाव टाक. वडिलाचं नाव G A N E S H आणि आडनाव पूर्ण कॅपिटलमध्ये. ठीक आहे, झालं हे भरणं. ला काय अवघड आहे बघा. नाव, रोल नंबर, नाव, आडनाव, पप्पाचं नाव, आडनाव. वरी तुमचं नाव, आडनाव आणि इथं पप्पाचं नाव आणि आडनाव. फक्त इथं वरी काही नाव टाकू नको रे बबल्या, दुसरीकडे कुठंच काही नाव बिव टाकू नको. ठीक आहे, असं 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 खडाखुड असे असे इकडून तिकडं काही करू नको. हो ठीक आहे, गोल व्यवस्थित कर, बाकी कुठंच काही करू नको, सगळं व्यवस्थितला व्यवस्थित आलं पाहिजे. ठीक आहे, तर ऐंशी प्रश्न असतात, ऐंशीला ऐंशी व्यवस्थित गोल कर. ठीक आहे, पहिला नंबर आण. पहिला नंबर म्हणजे काय, टॉपर आहे. ठीक आहे, तर नवोदयची परीक्षा जवळ आली भाऊ, वीस पंचवीस दिवस, वीस दिवसा बाकी आहेत, वीस दिवस, वीस ते एकवीस दिवस बाकी आहेत. ठीक आहे, तुला ऑनलाईन बॅच जॉईन करायची असेल तर किंवा guess paper पाहिजे असतील तर है ना, या क्रमांकावर संपर्क साध. ठीक आहे, तर किंवा एकदाच तुम्हाला समजा पुस्तकं पाहिजे असतील कोणाला, ठीक आहे, ऑनलाईन बुक पाहिजे असतील क्वेश्चन पेपरचे, ठीक आहे, क्वेश्चन पेपरचे, तर वरच्या क्रमांकावर संपर्क साधा. पण कमीत कमी वीस बुक पाहिजे असतील तर, किंवा आहे का नाही कोणत्या म्हणजे वीस बुक पाहिजे असेल तर, किंवा बुक बरं ठीक आहे, कोणते बुक जर पाहिजे असतील तुम्हाला है ना, आपला प्रश्नसंच पाहिजे असेल तर या क्रमांकावर संपर्क साध. तसंच नवोदयचा पूर्ण अभ्यास करण्यासाठी प्ले स्टोअरवरून Navodaya Guru app download कर, त्याची लिंक मी या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. ठीक आहे, आणि Navodaya Guru ॲपवर एक सात डिसेंबरला एक्झामसुद्धा आहे, महाटेस्ट आहे, त्याची फीस दोनशे रुपये. ठीक आहे, त्या ॲपवरूनच रजिस्ट्रेशन फीस भरायची बाय नाव करून. ठीक आहे, तर अशी ही माहिती आहे. आणि ही आन्सर शीट सगळ्यांना कशी भरायची सगळं समजलं असेल, ही सगळी रूपरेषा समजली असेल. तुला व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक कर, सगळ्यांपर्यंत शेअर करा, कारण आता महत्त्वाचा आहे भाग, भरपूर जणांना जमत नाही, हा भाग येत नाही. ठीक आहे, सगळ्यांना बाय बाय बघा, गुड बाय.